नमस्कार, आपण काही व्हिडिओंपूर्वी म्हणालो होतो की थ्री सिक्स नाईन ही जी थेरपी आहे याच्याविषयी आपण बोलूया आणि तुमच्यापैकी अनेकांनी मेसेज केले, कमेंट केल्या की त्या थेरीविषयी सांगा म्हणून. तर थ्री सिक्स नाईन ही जी थेरी आहे ही आपल्याला Nikola Tesla यांनी दिलेली आहे. Nikola Tesla हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. Nikola Tesla यांनी एडिसनच्या एक स्टेप पुढे जाऊन आपल्याला ए सी करंटबद्दल सांगितलं, म्हणजे अल्टरनेट करंटबद्दल सांगितलं. एडिसन यांनी आपल्याला डायरेक्ट करंटबद्दल सांगितलेलं होतं. ज्यांचा फिजिक्सचा अभ्यास आहे त्यांना ह्या गोष्टी माहिती असतील किंवा इलेक्ट्रिशियन जे आहेत किंवा इलेक्ट्रिकबद्दल माहिती आहे त्यांना ह्या गोष्टींचं ज्ञान असेल.
Tesla is the greatest scientist of the century who enlightened the world by giving it thousands of dimensions of electricity. Great mind, passion to achieve something. Revelry with Thomas Edison and more than three hundred inventions define a part of Tesla's life.
Nikola Tesla जे आहेत यांच्या नावावरती जवळपास तीनशे पेटंट आहेत आणि Nikola Tesla यांनी एक क्रांती घडवली एनर्जीच्या फॉर्ममध्ये. आपण जी इलेक्ट्रिसिटी आता बघतो आहे त्याच्यामध्ये, आणि ह्या Nikola Tesla यांनी आपल्याला एक थेरी दिलेली आहे आणि त्याला म्हणतात three six nine. Nikola Tesla यांनी जे काही रिसर्च केलं त्याच्यामध्ये त्यांना तीन सहा म्हणजे तीनच्या पटीमध्ये ज्या काही संख्या होत्या याच्याविषयी विशेष प्रेम पाहायला मिळतं त्यांचा आपण अभ्यास करताना. त्यांनी तीन सहा नऊ ह्या ज्या तीनच्या पटीमधल्या संख्या आहेत याच्यामध्ये त्यांनी रिसर्च केलं होतं. त्यांच्या अनेक रिसर्चमध्ये हे संख्या ज्या आहेत आपल्याला, हे आकडे जे आहेत हे वारंवार आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यातूनच त्यांनी थ्री सिक्स्टी नाईन ही एक कन्सेप्ट आपल्याला सांगितली जी लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये, मॅनिफेस्टेशनमध्ये ही प्रमाणबद्धता मानली जाते. आणि आज अनेक जे लॉ ऑफ अॅट्रॅक्शन शिकवतात, जे मॅनिफेस्टेशन शिकवतात ते थ्री सिक्स नाईनचा वापर आवर्जून करतात आणि ते तुम्हाला करायला सांगतात. आपलं एक पुस्तक आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल, त्याच्यामध्ये पण आपण ही थेरी थोडक्यात दिलेली आहे. तर काय प्रकारे कसा यूज करायचं ते आपण अगोदर पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही एक वही घ्या आणि एक पेन हे सेपरेट घ्या, म्हणजे ती वही त्यासाठीच असली पाहिजे आणि ते पेन शक्यतो त्याच गोष्टीसाठी असलं पाहिजे असं मला तरी वाटतं स्ट्रॉंगली. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे तुमचे ॲफर्मेशन. ॲफर्मेशन जे आहे ते व्यवस्थित अलाईन करून घ्या, अर्धवट लिहू नका, त्यामुळे नकारात्मक काही नको. ॲफर्मेशन म्हणजे की माझ्याकडे दोन लाख रुपये पगाराची नोकरी आहे, मला मिळू दे, मला मिळणार आहे नाही असं म्हणायचं, ती गोष्ट आहे. तुम्ही ते अजून क्लिअर देखील म्हणू शकता की अशा अशा तुमची जी आवडती कंपनी असेल, उदाहरणार्थ की मला ॲसेंचर कंपनीमध्ये दोन लाख रुपये पगाराची नोकरी आहे, मी त्याच्यामध्ये समाधानी आहे. तुम्ही कोणती कंपनी घ्या, तुम्ही कोणतंही कितीही पगार घ्या, त्याला काही बंधन नाही आहे, पण अशा प्रकारचं पूर्ण वाक्य लिहा. जर तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर परीक्षेचं स्पेसिफिक लिहा, तुम्ही पास झालेले आहात ते लिहा. उदाहरणार्थ की दोन हजार सव्वीसला होणाऱ्या बारावीच्या परीक्षेमध्ये मला पंच्याण्णव टक्के मार्क मिळालेले आहेत, हे तुम्हाला लिहायचं आहे. आणि तेवढी मेहनत पण करायची, अर्थात नुसतं लिहून होणार नाहीये. फक्त आपल्याला हे यासाठी लिहायचं असतं की आपल्या subconscious mind मध्ये आणि आपल्या पेशींमध्ये त्या गोष्टी रुजल्या पाहिजे, आपल्याला तो अलर्टनेस आला पाहिजे. नुसतं लिहून होत नाही, मेहनत करावीच लागते. आम्ही देखील असं फक्त लिहित बसलो असतो की मला एवढे एवढे सबस्क्रायबर पाहिजे, मला एवढे एवढे व्ह्यूज व्ह्यूज पाहिजे किंवा मला हे व्हिडिओ बनवायचे आहेत, तर कदाचित त्या गोष्टी झाल्या नसत्या. मेहनत करावीच लागते, व्हिडिओ बनवावाच लागतो आहे रात्र दिवस काहीही न बघता. तर त्यासाठी मेहनत करायची, फक्त ती मेहनत अजून चांगल्या मार्गाने जावी आणि त्या मेहनतीला यश मिळावं चांगलं, यासाठी ही थेरी आहे. वाक्य डिसाईड केलं. आता ते वाक्य सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही जेव्हा ब्रश कराल, फ्रेश व्हाल, अगदी मी तर म्हणेल की तुम्ही आंघोळीच्या अगोदर ते वाक्य तीन वेळा लिहायचं आहे. त्याच्या अगोदर मोबाईल बघू नका किंवा कोणत्याही प्रकारे डिस्ट्रॅक्ट तुम्ही होऊ नका. सकाळी उठा, ब्रश करा, फ्रेश व्हा आणि पहिल्यांदा हे तीन वाक्य हे वाक्य तीन वेळेला लिहा की मला या या गोष्टी माझ्याकडे आहेत. हे वाक्य तीन वेळा लिहायचे. दुसरं, दुपारी थोडं रिलॅक्स माइंडमध्ये तेच वाक्य तुम्हाला सहा वेळा लिहायचे आहे. वाक्य तेच सकाळी तीन वेळा लिहिली आणि रात्री झोपताना झोपण्यापूर्वी लगेच तुम्हाला ते वाक्य लिहायचे नऊ वेळेला. बघा, शक्यतोवर हे वाक्य लिहित असताना मागे पुढे मोबाईल बघू नका लवकर, पंधरा वीस मिनटं तरी. मग तुम्ही सकाळी जेव्हा लिहाल त्यानंतर पंधरा मिनिटांनी मोबाईल बघा. दुपारी जेव्हा लिहाल तेव्हा मागे पुढे पंधरा मिनटं तरी मोबाईल बघू नका. रात्रीच्या वेळेला मोबाईल बंद करा, पंधरा मिनटं रिलॅक्स करा, तुम्ही जे काही मेडिटेशन करत असाल ते करा आणि मग लिहा आणि मग तुम्ही झोपा. कारण की मोबाईलमुळे डिस्ट्रॅक्शन जास्त होतं आणि डिस्ट्रॅक्शन एकदा झालं की आपला फोकस होत नाही आणि त्यामुळे देखील आपण जे लिहितो आहे ते लिहिणं कदाचित फक्त लिहिणं होतं, ते मेंदूपर्यंत, हृदयापर्यंत आणि आपल्या पेशींपर्यंत कधीही पोहोचत नाही. यासाठी ॲफर्मेशनबद्दल आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. ॲफर्मेशन कशा असाव्यात याविषयी आपले देखील व्हिडिओ आहेत, अनेकांचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पहा. ॲफर्मेशन्समध्ये सकारात्मक वाक्य लिहायची, ती गोष्ट आपल्या बाबतीत घडलेली आहे. म्हणजे माझ्याकडे नोकरी आहे, माझ्याकडे चांगला पगार आहे, माझ्याकडे थ्री बी एच के आहे, माझ्याकडे फोर व्हीलर आहे, नसेल तरी देखील ते लिहायचं आहे.
याच्यामुळे युनिवर्स, तुमचं मन याचं अलाईन होतं आणि युनिवर्स तुम्हाला त्या गोष्टी देण्यासाठी समर्थपणे विचार करतं. एवढंच नाही तर तुम्ही सकाळी तीन वेळा लिहिलात, दुपारी सहा वेळा लिहिलं, रात्री नऊ वेळा लिहिलं, त्यानंतर तुम्ही त्याच्याखाली तीन वेळेला thank you thank you thank you असं तीन वेळा लिहा. दुपारी पण तीनच वेळेला thank you thank you thank you तीन वेळा लिहा. तुम्ही thanks कोणाला म्हणताय तर युनिवर्सला म्हणत आहात. Thanks कोणाला म्हणताय? स्वतःला म्हणत आहात, स्वतःच्या शरीराला म्हणत आहात, या वातावरणाला म्हणत आहात की ज्याच्या माध्यमातून हे लिहिण्याची मला एक सद्बुद्धी मिळाली आणि मी चांगलं काम करू शकलो. फक्त दिवसातले हे सगळं करण्यासाठी जेव्हा मी काउंट केलं तेव्हा सात ते आठ मिनटं लागतात सगळं दिवसभरामध्ये. हे आठ मिनटं जर आपण काढली तर गॅरंटेड सांगतो की याच्याने आपल्याला चांगला फरक पडतो. मग काही लोक सकाळी पाच वेळा, दुपारी पाच वेळा, संध्याकाळी पाच वेळा लिहितात. हे लिहू का? तेही लिहू शकता, काही गैर नाही आहे. आपल्याला लिहिणं महत्त्वाचं आहे, कारण की लिहिल्यामुळे आपल्याला त्या गोष्टी फिक्स होतात. म्हणून आपण मग लहानपणी जेव्हा अभ्यास करायचो नाही किंवा एखादा शब्द चुकायचा, त्यावेळेला आपल्या शाळेत सांगितलं जातं की हा शब्द उद्या वीस वेळा लिहून आण, हा पन्नास वेळा लिहून आण, किंवा रोज तू पाच पाच ओळी शुद्धलेखन लिही. का लिही? कारण की लिहिल्यामुळे आपल्या subconscious mind मध्ये ती गोष्ट पूर्णपणे परफेक्ट बसते. त्यासाठी तर हा थ्री सिक्स नाईनचा फॉर्म्युला आहे. सकाळी तीन वेळा लिहा एकच वाक्य, दुपारी सहा वेळा लिहा आणि रात्री झोपण्यापूर्वी नऊ वेळा लिहा. आणि किती दिवस लिहायचं आहे? तेच एकवीस दिवस, कारण की दोन आणि एक तीन, पंचेचाळीस दिवस कारण की चार आणि पाच नऊ, तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. तेहतीस दिवस कारण की तीन आणि तीन सहा, तीन सहा नऊ याच्या बेरीज जी येईल अशा दोन अंकी संख्यांमध्ये तुम्हाला ते लिहायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ तीन दिवस नाही, फक्त सहा दिवस नाही, तर फक्त नऊ दिवस नाही, एकवीस दिवस, त्यानंतर तेहतीस दिवस, तुम्ही पंचेचाळीस दिवस, नव्वद दिवस हे लिहा आणि याच्यातून जो बेनिफिट मिळतो तो कमेंट करून सांगा. एवढी ताकद थ्री सिक्स नाईन या थेरीमध्ये आहे, या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आहे. याचबरोबर आपण दिनांक सव्वीस आणि सत्तावीस जुलैला हो ओपोनोपोनो याविषयीचा कोर्स आपण आणतो आहे. याच्यामधून देखील आपली स्वप्न आपल्याला पूर्ण करता येतात. तुम्ही अनेकांनी त्या कोर्सची इन्क्वायरी केली आणि फक्त इन्क्वायरी नाही तर ॲडमिशन देखील घेतलेलं आहे. याच्यातून एक गोष्ट जाणवते की आपल्याला आपली प्रगती करण्यासाठी आपल्याला जी मेहनत आपण करतो आहे ती मेहनत योग्य दिशेने जाण्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हो पोनोपोनोच्या माध्यमातून देखील आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो आणि त्याला अशा थेरपीची किंवा अशा थेरीची जर जोड मिळाली, उदाहरणार्थ थ्री सिक्स्टी नाईन किंवा ट्रिपल फाय, तर त्याच्यामधून आपलं स्वप्न हे लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतात आणि शंभर टक्के होऊ शकतात.
तर त्या कोर्सला देखील तुम्ही ॲडमिशन घ्या आणि त्याच्यातलं जे मॅजिक आहे ते तुम्ही बघाच, पण त्याचबरोबर त्या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही ती थेरी इतरांना देखील सांगू शकणार आहात, कारण की तुम्ही एका अर्थाने होपोनोपोनोचे प्रॅक्टिशनर बनणार आहात. अधिक माहितीसाठी ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचं लॉ ऑफ अॅट्रॅक्शन किंवा तुमचं जे काही मनातल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात यासाठी मी युनिव्हर्सला प्रार्थना करेल आणि सांगेल की सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि युनिव्हर्समध्ये जी प्रचंड ताकद आहे, प्रचंड ऊर्जा आहे, ती ऊर्जा आपल्याला प्राप्त होऊ दे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा. काय प्रश्न असेल तर विचारा आणि त्याचबरोबर थ्री सिक्स नाईन सुरू केलं का हे कमेंट करून नक्की सांगा. ज्यावेळी तुम्ही सुरू कराल पहिली कमेंट करा की मी सुरू केलेला आहे म्हणून. धन्यवाद.